Konkan, मी अनुभवलेला कोकण, आपल्या महाराष्ट्राचं गोड स्वप्न रत्नागिरी. समुद्र खाडीला वसलेली गावं आपली संस्कृती परंपरा जपत आहेत. मी आता ही गावं फक्त पाहिली आहेत. या कोकणातील गावं बघून मला आता या गावांमध्ये राहायची उत्सुकता अजूनच वाढली आहे. इथल्या पारंपरिक पद्धती, नारळी पोफळींची वनं आणि या कोकणाचा समुद्र किनाऱ्याजवळचा रस्ता अगदी कसं भन्नाट. कोकणातील समुद्र किनारे तर आपण पहिल्या आणि दुसऱ्या भागात पाहिले. आज आपण कोकणातील सांस्कृतिक आणि ऐतिहासिक जागा पाहणार आहोत, जिथे शेकडो वर्षाचा इतिहास आणि पूर्ण मनाने असलेली श्रद्धा आहे. वरवडे गाव, कोकणातले स्वप्नातील गाव. हे गाव समुद्राच्या खाडीवर वसलेले अतिशय सुंदर गाव आहे. जय विनायक मंदिर, ganpatipule पासून चौदा किलोमीटर अंतरावर हे पॅगोडा स्ट्रक्चरमध्ये जय विनायक मंदिर. जयगड, इतिहासाची साक्ष देत छत्रपती शिवाजी महाराजांचे भक्कम जलदुर्ग. सरखेल कान्होजी आंग्रे यांचा समुद्री आरमार याचा इतिहास डोळ्यासमोर राहतो. करट्टेश्वर मंदिर, दाट झाडीमध्ये लपलेले हे करट्टेश्वर महादेवाचं मंदिर. या ठिकाणी मिळते खरी शांतता आणि हे अनुभवण्यासाठी कोकण तुमचं स्वागत करत आहे. म्हणूनच म्हणतात, येवा कोकण आपलोच असा.
येवा कोकण आपलंच असा या पार्ट थ्री मध्ये तुमचं स्वागत आहे मित्रांनो. आणि आपण आहोत आता रत्नागिरीमध्ये, कोकण एक्सप्लोर करतोय. सो पाठीमागं बघताय तुम्ही समुद्राच्या किनारी असे सुंदर सुंदर गाव आपल्याला बघायला मिळतात, जे की गाव सुंदर आहे, आतमध्ये होड्या सुद्धा लावलेल्या आहेत. आणि आता आपण इथून चाललोय जय गणेश मंदिरला, जयगड साईडला. तर आपण तो पट्टा आता पूर्ण करूयात. तुम्ही दोन पार्टमध्ये बघितलं असेल आपण कशेळी बीच, परत इकडे आपण जर रत्नागिरी पूर्ण एक्सप्लोर केला, रत्नदुर्ग वगैरे एक्सप्लोर केला. आपण जाऊयात आता जयगडकडे. चला.
सकाळी हॉटेल चेकआउट करून मस्त नाश्ता करून आम्ही निघालो जयगडकडे.
चला, दिवस तिसरा आपला कोकणामध्ये चालू झालेला आहे.
समुद्र किनाऱ्यालगत हे रस्ते, त्यात बाईक राईड, एक वेगळाच अनुभव मिळतो.
तरी आज आहे दिवस तिसरा कोकणामध्ये. सो आपण आता रत्नागिरी आणि कशेळी बीच त्या साईडला पूर्ण एक्सप्लोर केले. आता आपण चाललोय जयगडकडे. आता मस्त कोकणाची आपण राईड करतोय, जी की बाईकवरती राईड करायला तर जाम मजा येते. ही अशी मस्त आपल्या कोकणातली ही गावं बघायला मिळतात, जे की समुद्र किनाऱ्याला एकदम असे छान गावं दिसतात. आणि हे साईडला दिसते पूर्ण अशा होड्या लावलेल्या तिथे, जे की मासेमारांचे वगैरे असे कोळीवाड्यांचे असावे ते. आणि पूर्ण एक गाव काय सुंदर दिसते. आम्ही एका ब्रिजवरती थांबलो इथे आणि आजूबाजूचे गाव बघण्यामध्ये जी मजा आहे ना, खरंच कोकणात यायला पाहिजे याच्यासाठी.
वाटेत एक ब्रिज लागला आणि तिथे थांबलो. समोर बघतोय तर एक वरवडे गाव. किती सुंदर हे गाव. हे गाव बघून पाहतच राहिलो.
खाडी साईडला असणारे गाव, बाजूला अथांग समुद्र, पाण्यातल्या त्या रंगीबेरंगी होड्या, सर्व काही भन्नाटच होतं. याच गावातल्या मुलांना भेटलो. अगदी साधी भोळी पोरं, कॅमेरा समोर यायला जरा लाजलीच. यावरून समजलं किती साधी आणि सरळ माणसे आहेत. कोकणात ganpatipule वरून जयगडकडे जात असाल तर या गावाला नक्की भेट द्या.
कसं वाटतंय? आपला आज तिसरा दिवस आहे. तुला कसं वाटतंय?
भारी वाटतंय, मजा येते. अरे पोरांना लाजू नका, ऐका. हे गाव कोणतं आहे म्हटलं तुम्ही?
वरवडे गाव.
वरवडे गाव आहे काय? ये की रे इकडे इकडे इकडे. <laughs> तो पळाला. आणि इथे आता काय शाळेत चालले काय?
हो सर.
किती लांब आहे शाळा?
सहा किलोमीटर.
सहा पाच सहा किलोमीटर आहे.
हा.
आणि कसं प्रवास करता? एस टीने?
एस टी हो.
हे लालपरीनीच?
हा.
अरे वा, क्या बात आहे. छान आहे तुमचं गाव, म्हणून इथं थांबलो होतो. मस्त droneshoot झालाय. हा, यूट्यूबवरती बघा तुम्ही नक्कीच.
ओके.
नाव काय तुमची?
माझं नाव आलोक, ह्याचं रुद्र.
रुद्र आलोक. तुझं?
ह्याचं पण रुद्रच.
रुद्र. भाऊ आहेत का तुम्ही? आणि
यथार्थ.
यथार्थ, छान नाव आहेत.
समुद्र खाडीला वसलेली गावं आपली संस्कृती परंपरा जपत आहेत. मी आता ही गावं फक्त पाहिली आहेत. या कोकणातील गावं बघून मला आता या गावांमध्ये राहायची उत्सुकता अजूनच वाढली आहे. इथल्या पारंपरिक पद्धती, नारळी पोफळींची वनं आणि या कोकणाचा समुद्र किनाऱ्याजवळचा रस्ता अगदी कसं भन्नाट.
साईडला बीच आहे आणि बीच वरती कोणीच नाहीये. कुठे पण जावा, मस्त सुसाट फिरा. कोकण आपलंच असा. ganpatipule पासून जय गणेश जे मंदिर आहे ते जवळपास चौदा किलोमीटरचं डिस्टन्स आहे. आणि इथं पार्किंग आहे प्रशस्त. इथं पार्किंग करून आपण आता आतमध्ये चाललेलो आहोत. इथे आहे दर्शन मार्ग आणि इथे लिहिलेले फुले तोडण्यास सक्त मनाई आहे. हे मागं दिसतं हे मंदिर आहे आणि या मंदिराला जायचा रस्ता तर खूप सुंदर आहे. पूर्ण अशी एक पाऊलवाट बनवली आणि आजूबाजूला पूर्ण फुलांची झाडं आणि झाडं वगैरे बनवली. आणि इथे एक आपल्याला पाण्याचं टाकं बघायला मिळते, म्हणजे इथे एक तलाव बनवलं एक माशांसाठी आणि इथून हा रस्ता आहे. एकदम प्रसन्न वाटतंय आजूबाजूचा परिसर सुद्धा.
रत्नागिरी फक्त समुद्र किनाऱ्यासाठीच नाही तर इथल्या हिरव्यागार बागा, सुपीक माती आणि निसर्गाच्या संपत्तीचा आनंद लुटण्यासाठी प्रसिद्ध आहे. जयगड किल्ल्यापासून सहा किलोमीटर आणि ganpatipule पासून चौदा किलोमीटर अंतरावर जयविनायक मंदिर. रत्नागिरी जिल्ह्यातील कचरे गावाजवळ असलेले हे एक नवीन बांधलेले मंदिर. हे मंदिर पॅगोडा शैलीतील वास्तुकलेत बांधले गेले असून त्याला तीन थर असल्याच्या छपराची रचना आहे.
मुख्य गणपती मूर्ती पितळेची बनलेली असून अतिशय शांत आणि प्रसन्न भाव दर्शवते. मंदिराच्या आवारात सहा फूट उंच हनुमान मूर्ती आणि गणपतीचे वाहन असलेले मूषकी आहे. मंदिराजवळ माशांनी भरलेले तळे आहे. धार्मिक विधींसाठी एका पूर्ण वेळ स्थानिक पुजाऱ्याची नेमणूक केली आहे. मंदिराच्या सभोवताली स्वच्छ आणि सुंदररित्या देखभाल केलेले बगीचे आहे. ताजी हवा आणि थंड वातावरण येथे भेट देणाऱ्या पर्यटकांसाठी एक प्रकारची विश्रांतीच.
मंडळी, हे ते विनायक मंदिर आपण पाठीमागे बघतोय. अतिशय सुंदर असं मंदिर आहे. तुम्ही रत्नागिरीमध्ये आले आणि या मंदिराला जर व्हिजिट नाही केली तर मग रत्नागिरी एक्सप्लोर केल्यासारखं नाही वाटत. त्याच्यामुळे या मंदिराला नक्की या भेट द्या. खूप सुंदर असं प्राचीन काळामध्ये जसे मंदिर होते त्या मंदिर त्या स्ट्रक्चरमध्ये हे मंदिर बांधलेलं आहे. आणि हे मंदिर गेले दहा वर्ष झाले या मंदिराला. आणि इथे पुजारींना विचारलं तर हे जिंदाल कंपनीने हे मंदिर बांधलेले आहे सांगतात. आणि आजूबाजूचा परिसर पण खूप सुंदर आहे. म्हणजे आजूबाजूला पूर्ण असं गार्डन वगैरे पूर्ण एकदम असं प्रसन्न वातावरण वाटतंय. आणि रोड टच आहे, त्याच्यामुळे नक्कीच तुम्ही इथे येऊन दर्शन करू शकता.
इथे येऊन खूप भारी वाटतंय मला आणि खूप छान असं मंदिर बांधलंय.
एकदम असं शांती भेटते का नाही?
हा, पॉझिटिव्ह एनर्जी खूप इथं आणि मन प्रसन्न झालंय.
मंडळी, जयगड गावातील हा जयगड किल्ल्याला आपण इथे येऊन पोहोचलेलो आहोत. हा जो दिसतोय हा समुद्र किनाऱ्यावरचा हा किल्ला आहे. तर टोटल या किल्ल्याला वीस बुरुज आहेत. तर आपण या किल्ल्यामध्ये जाऊन बघूयात आपल्याला अजून काय काय बघायला मिळणार आहे. बाय the way, किल्ल्याचा जर मेन डोअर बघितला आपण तर हा भला मोठा आपला पहिला स्टार्टिंगला बुरुज बघायला मिळतोय आणि तिथूनच आपला पहिला दरवाजा आहे जो की गोमुख आकाराचा दरवाजा आहे. इथून आपण एंटर केल्यावरती आपला पूर्ण असा हा समुद्राच्या तटबंदीनुसार म्हणजे समुद्राच्या पूर्ण साईडनी तटबंदी केलेली हा किल्ला आपल्याला बघायला मिळतो. हा तो गडाचा पहिला दरवाजा, इथून आपण आलेलो आहोत आणि आतमध्ये आल्यावर पूर्ण तुम्हाला असं मोकळं पटांगण दिसेल आणि आजूबाजूला पूर्ण ही तटबंदी दिसेल.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यातील जलदुर्ग, समुद्रावर बारकाईने लक्ष ठेवण्यासाठी उभारण्यात आलेले हे एक भक्कम आरमार, जयगडचा किल्ला. हे पठारावर समुद्रात काहीसे आत घुसले असल्यामुळे याच्या तिन्ही बाजूंना सागराने घेरले आहे. येथे शालिनी नदी सागराला येऊन मिळते, त्यामुळे नैसर्गिक आणि सुरक्षित असे बंदर म्हणून जयगड पूर्वीपासून प्रसिद्ध आहे.
गणपती बाप्पाचं मंदिर सुद्धा आपण तिथे जाऊन दर्शन घेऊयात. पण पूर्ण हा किल्ला आपण असा पूर्ण एक राऊंड मारूयात, फिरून येऊयात. हा पण किल्ला एकदम छोटा आहे. आपण काल पूर्णगड एक्सप्लोर केला होता, तर आज जयगड आपण एक्सप्लोर करतोय.
जयगड हे गाव जयगड किल्ल्याच्या दक्षिणेकडील उतारावर वसलेले आहे. जयगड हे गाव सध्या जिंदाल औष्णिक प्रकल्पामुळे बरेच प्रसिद्ध झाले. किल्ल्याचे ऐतिहासिक महत्त्व सांगणारे सोळाव्या शतकातील संदर्भ उपलब्ध आहेत. हा किल्ला विजापूरकरांनी बांधला असला तरी फार काळ त्यांना किल्ला ताब्यात ठेवता आला नाही. पंधराशे अठ्ठ्याहत्तर ते ऐंशीच्या दरम्यान संगमेश्वरच्या नाईकांनी किल्ल्याचा ताबा घेतला. आदिलशहाने अनेकदा किल्ला मिळवण्याचे प्रयत्न करूनही त्यास यश आले नाही. पुढे सोळाशे पंच्याण्णवच्या दरम्यान हा किल्ला सरखेल कान्होजी आंग्रे यांच्याकडे होता. अठराशे अठराच्या दरम्यान इंग्रज मराठा युद्धाच्या वेळी हा किल्ला सहजपणे इंग्रजांना मिळाला.
जयगडवरचा हा भगवा मस्त असा हवेमध्ये डौलत असा फडकतोय. खूप भारी वाटलं असा भगवा झेंडा बघून इथे. आणि आजूबाजूचा आतमध्ये बघितले तर आपल्या काही वाड्याचे अवशेष आपल्याला बघायला मिळतात, जे की आता थोडंसं पडीक अवस्थेमध्ये आहेत. अं, मगाशी तुम्हाला सांगितलं गणपती बाप्पाचं मंदिर बनवतात, ते थोडंसं काम चालू आहे बनवायचं. बाकी तटबंदी खूप चांगली एकदम शाबूत आहे. आणि बाकीचा जो नजारा आहे पूर्ण आजूबाजूला जो समुद्र दिसतोय जबरदस्त आहे. आणि इकडे जो कंपनी आहे, या माझ्या बॅक साईडला जी कंपनी दिसते जिंदाल कंपनी आहे इकडे, अं, जे की पॉवर प्लांटचं वगैरे ती कंपनी खूप मोठी कंपनी इथे. आणि बाकी आपला हा जयगड किल्ल्याच्या मध्ये आपल्याला हे एक असं मोठंच मोठं वडाचं झाड बघायला मिळतंय. आणि इथं आल्यावरती हा भला मोठा इथे एक बुरुज आहे, जो की हा वॉच टॉवर म्हणून त्या काळामध्ये वापरत असावे. आणि इथे देवळ्या सुद्धा बनवलेल्या आहेत आणि या देवळीमध्ये तोफ वगैरे लावत असतील इथून. म्हणजे इथून जर बघितलं, हा इथून सागरी मार्ग दिसतो हा या साईडला. आणि ह्या अशा मोठ्या मोठ्या देवळ्या बनवल्यात. आणि खाली पण गडाच्या खाली पण तटबंदी आहे. हे जे दिसतंय पायऱ्या, इथून कदाचित खाली समुद्र मार्गाने जाता येत असेल. आणि हे पूर्ण तटबंदी आहे साईडला. आणि भिंती बघा किल्ल्याचे किती उंच आहे तिथून, म्हणजे खालून बघितलं तुम्हाला अंदाज येईल इथे. या बुरुजापासून आपण खाली आलोय आणि इथे आपल्याला बघायला मिळतोय हा एक चोर दरवाजा इथे. आणि हे बघा इथे पण देवळी आहेत मोठ्या मोठ्या या साईडला बघा. आणि जर इथून जर खाली गेलो तर आपल्याला हा गड उतरता येईल खाली. इथे पूर्ण अंधार आहे असा आणि इथून आपण खाली गड उतरू शकतो.
आणि हे डायरेक्ट चाललंय समुद्राकडे, खाली बीच वरती रस्ता. ह्या त्या किल्ल्याच्या भिंती आहेत उंचच उंच. आणि हा जो बघतोय आपण हा चोर दरवाजा, इथून आपण खाली आलोय, हे बघता इथून. आणि इथं जर खाली गेलं सरळ तर इकडे खाली डायरेक्ट बीच लागतंय. म्हणजे त्या काळामध्ये सपोज काही गडावरती काही हालचाली झाल्या किंवा जर शत्रूंनी जर अटॅक केलं तर इथं डायरेक्ट खाली जहाज वगैरे बोटी असतील, इथून डायरेक्ट बोट पकडून दुसऱ्या वगैरे ठिकाणी स्थलांतर करता येत असेल. असा हा चो-, चोर दरवाजा इथे आपल्याला बघायला मिळतोय. एक विहीर आहे इथे आपल्याला विहीर बघायला मिळते. किती खोल आहे विहीर, जबरदस्त एकदम. खाली
तेरा एकर किल्ल्याच्या मध्यभागी कान्होजी आंग्रे यांचा वाडा, एक गणपती मंदिर आणि पाणी साठवण्यासाठी विहीर आहे. हा एक तटीय तटबंदी आहे जो की शास्त्री नदी आणि अरबी समुद्रात तयार झालेल्या खाडीवर लक्ष देण्यासाठी या किल्ल्याची निर्मिती केली असावी. आता हा किल्ला भग्न अवस्थेत असला तरी किल्ल्याची बहुतेक बाहेरील तटबंदी अजूनही उभी आहे.
आता आपण जयगड किल्ला एक्सप्लोर केला. जयगड किल्ल्यापासून पाच ते सहा किलोमीटरवरती आपल्याला कराटेश्वरचं हे मंदिर आपल्याला इथं बघायला मिळतंय. हे जी आहे ती कमान आहे आणि इथून थोड्याशा पायऱ्या खाली उतरून गेलो की आपल्याला कराटेश्वरचं, अं, मंदिर बघायला मिळतं आणि तिथून खाली एक छोटासा बीच आहे.
अथांग निळ्या सागराला हजारो वर्ष सोबत देत उभा असलेला उंच डोंगर, डोंगराच्या माथ्यावर असलेले शिवालय. मंदिराच्या बाबतीत स्थान महात्म्य हा शब्द आपण अनेकदा ऐकला असेल. त्याची प्रचिती घ्यायला इथं म्हणजे कराटेश्वरला यायला लागतंय. कोकणातील एखाद्या साध्या भोळ्या माणसाचं घर असावं तसं दिसणारं छोटंसं कौलारू मंदिर आणि त्याच्या पुढं उभी असलेली आखीव रेखीव दीपमाळ. मंदिराच्या परिसरात असलेल्या चाफ्यांच्या फुलाचा दरवळ एक सुखद अनुभव देत असतो.
आता बघितलं आपण हे कराटेश्वरचं मंदिर, एकदम अगदी पुरातन काळातल्यासारखं वाटतंय पूर्ण. असं मला तर वाटलं पहिल्यांदा घर आहे, पण एक सुंदर मंदिर आहे. महादेवाची पिंड वगैरे आहे, म्हणजे महादेवाचं मंदिर आहे इथे. तुम्ही, अं, जयगडला वगैरे या साईडला येत असाल तर कराटेश्वरला नक्की इथे दर्शन घ्यायला येऊ शकता तुम्ही. खूप छान आहे, आजूबाजू परिसर सुंदर आहे आणि इथून खाली गेलं की एक बीच सुद्धा तुम्हाला बघायला मिळतो. त्यामुळे या सगळ्या गोष्टी तुम्हाला इथं पाहायला मिळतात, तर इथं तुम्ही नक्की व्हिजिट करा. समोर आहे कराटेश्वरचं मंदिर. इथून पायऱ्या खाली आपण उतरून आलो की इथे आपण बीचला पोहोचतो आणि इथे समोरच एक मस्त असं वडाचं झाड आहे. त्याच्या फांद्या बघा किती असं म्हणजे आवाढव्य पसरले ते साईडने पूर्ण. डोंगरातनं पूर्ण पाणी पाझरतं इकडे आणि इथं बघितलं तर असं गायमुख आहे आणि तिथून पाणी वगैरे खाली पडतंय. कराटेश्वर मंदिर पासून खाली आलो आपण की इथं सुंदर बीच बघायला मिळतंय. आणि अजून एक गोष्ट सांगायची म्हटलं तर हा जो डोंगर दिसतोय ना पूर्ण, ह्या डोंगरातनं पूर्ण पाणी झिरपतंय खाली. हे जे झाड आहे ह्या झाडातनं पूर्ण फिल्टर होते प्रॉपर पाणी आणि इथून खाली आपलं गो-, गायमुख लावलं इथे.
तर इथून खाली ते पाणी सोडण्यात आलंय. इतकं सुंदर पाणी आहे, पिण्यासारखं सुद्धा आहे ते आणि छान आहे, खरंच पिण्यासारखं पाणी आहे ते. मित्रांनो, हे सह्याद्रीमध्ये झाड जे बघायला मिळतं आपल्याला, टॅटू बनवतो तो इथं कोकणात सुद्धा देखील आहे ते. आणि याचं पान मी हाताला कोरलंय तर बघा, एकदम मस्त असं टॅटू सारखं त्याचं हे वाटतंय, खूप भारी वाटतंय. या साईडला सुद्धा केलं आणि या साईडला सुद्धा.
मंदिराच्या पूर्व दिशेला शंभर दगडी पायऱ्या उतरून गेलं की अचानक एक गोमुख आणि त्यातून निरंतर खळखळणारं पाणी आपल्याला बघायला मिळतं.
तर मंडळी, आपण आता करतोय परतीचा प्रवास. आपल्याला जायचं चिपळूणला. सो आता इथून आपण जयगडमधून आपण फेरीने चाललोय तवसाळ या ड्रॉपिंग पॉईंटला. सो आता दोन टू व्हीलर आपले आणि दोन टू व्हीलरचं जे तिकीट होतं आपलं दोनशे वीस रुपये. बाकी अजून काय काय कुठल्या कुठल्या गाडीला किती किती तिकीट लागणार आहे हे स्क्रीनवरती मी मेन्शन करतो. बाकी आता ही फेरी रेडी होते, बाकी सगळे फोर व्हीलर चाललेत, नंतर टू व्हीलर आपली लागेल आणि मग आपण पोहोचूयात तवसाळ या ड्रॉपिंग पॉईंटवरती. हे बंद कर, चला आम्हाला येऊ द्या, आम्हाला येऊ द्या, आम्हाला येऊ द्या. चालली गाडी, चला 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 चला, लगेच निघाली गाडी आपली, लास्टला निघाली आहे.